नमस्कार, Karishmas mejwaniमध्ये आज आपण नाश्त्याची अशी रेसिपी पाहणार आहोत जी लहानापासून मोठ्यापर्यंत नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि अगदी कमी तेलात पौष्टिक अशी बनणारी ही nashta recipe आहे आणि ती पण मंचुरियन सारखी. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे मी एक मोठा कोबीचा गड्डा घेतलेला आहे. आता हा गड्डा आपल्याला अशा पद्धतीने बारीक खिसून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. आता बारीक खिसून घेतल्यानंतर यामध्ये आणखीन पदार्थ आपण टाकून घेऊयात. तर इथे मी 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, ते टाकून घेऊयात. त्याचसोबत 2 बारीक चिरलेले शिमला मिरची आहेत, ती टाकून घेऊयात. गाजर असेल तर तुम्ही गाजर देखील टाकून घेऊ शकता. 1 चमचा चिल्ली फ्लेक्स, 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. 1 चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. 1-1 चमचा लसूणची पेस्ट आणि 1-1 चमचा आल्याची पेस्ट. त्याचसोबत 1 चमचा आमचूर पावडर टाकून घेऊयात. 1 चमचा इथे मी काळी मिरी पूड टाकून घेतलेली आहे. 1 चमचा ग्रीन चिली सॉस टाकून घ्यायचा आहे. जास्त तिखट हवा असेल तर हिरवी मिरचीची पेस्ट देखील टाकू शकता. 1 चमचा सोया सॉस आणि 2 चमचे टोमॅटो केचप टाकून घ्यायचे आहेत. त्याचसोबत 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. सगळे पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण पीठ टाकून घेणार आहोत. तर इथे मी 1 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. दोन्ही समप्रमाणात टाकून घ्यायचं. हे छोटे 3 चमचे आहेत, 3-3 चमचे टाकून मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आणखीन लागले तर दोन्हीही समप्रमाणात टाकून घ्यायचं. तर मी जवळ इथे 6-6 चमचे बेसन पीठ आणि 6 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीचं बेटर बनलं, मिश्रण बनलं की गोळा बांधू शकेल. तर आपण इथे पीठ टाकायचं बंद करायचं आणि त्यानंतर गॅसवरती तवा गरम व्हायला ठेवायचं. त्यावरती 1 छोटा चमचा तेल पसरवून घ्यायचा आणि जो गोळा आपण बनवून घेतलेला होता पिठाचा तो तव्यावरती ठेवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने जसं आपण थालीपीठ थापतो त्या पद्धतीने थापून घ्यायचं, पाहू शकता. आणि वरून थोडंसं कोरडा झाला की 1 चमचा तेल लावून घ्यायचं आणि फ्लिप करून दुसऱ्या बाजूने देखील खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचं. दोन्ही बाजूने आलटून पलटून व्यवस्थित आपल्याला छान खमंग आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त असा आपला पराठा बनून तयार झालेला आहे, थालीपीठ बनून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे बनवून घेऊयात. तर सकाळच्या गडबडीत अगदी मंचुरियनसारखा गाड्यासारखा नाश्ता तुम्हाला जर खायला भेटला तर मुले तर अगदी मागून मागून खातील. तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. फार भन्नाट लागतो आणि हेल्दीही आहे आणि तसंच मंचुरियनसारखी टेस्ट देखील आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट्सद्वारे तुमचे मत मला नक्कीच कळवा.